नमस्कार, J M news channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे धारूर या ठिकाणी. एकावन्न फूट या मूर्तीची ह्यावेळेस अं, हे केलेली रावणाची मूर्ती बनवलेली आहे आणि त्याचं दहन किती वाजता आहे हे आपण अं, रावण समितीचे अध्यक्ष, सचिव, अं, सहसचिव इथे आहेत, आपल्याकडे उपाध्यक्ष आलेले आहेत. आपण त्यांना विचारू अध्यक्षांना की रावणाचं दहन किती वाजता आहे.
गेल्या अनेक वर्षापासून धारूर शहरामध्ये ही परंपरा आम्ही कायम जोपत आलेलो आहोत. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये या आतिषबाजीचा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये सर्वात उंच रावण आपला असतो. गेल्या तीन वर्षापासून हे रावण दहनाचा कार्यक्रम आम्ही सातत्याने घेत आहोत. पाठीमागील काही काळामध्ये कोरोना असल्यामुळे आणि काही कोर्टाचे बंधन असल्यामुळे आपण तो कार्यक्रम पाच वर्ष घेतला नव्हता. मात्र यावर्षी एकावन्न फुटाचं रावण दहन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि सर्व जनतेला विनंती आहे की हे कार्यक्रम बघण्यासाठी सर्वांनी यावे.
हा कार्यक्रम किती वाजता सुरुवात होईल अंदाजे?
सहा वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होत असते आणि आठ वाजता रावण दहन हा कार्यक्रम होत असतो आणि सर्वांनी या ठिकाणी यावे. पुन्हा एकदा विनंती करतो, सर्वांनी या ठिकाणी यावे, कार्यक्रम बघावा ही विनंती आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्याला चांगली माहिती दिली की गेली पाच वर्षापासून हे जे व- चांगले उपक्रम राबवतात, स्वखर्चाने हे कार्यक्रम राबवत असतात. अं, ह्या ह्या वर्षी एकावन्न फुटाची त्यांनी मू- ही बनवली रावणाची मूर्ती आणि ते संध्याकाळी आठ वाजता त्याचं अं, हे करणार आहे. तरी सर्व धारूर मधील जनतेने हा कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित राहावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.